Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. अनुदान chemical company M I D C phase two मध्ये आहे. या कंपनीत दुपारी दोनच्या सुमारास बॉयलरचे लागोपाठ चार ते पाच स्फोट झाले. या स्फोटामध्ये कंपनी बेचिराख झाली आहे. आकाशात यामुळे धुराचे लोट पाहायला मिळत होते. धूळ आणि आगीचे लोळ यामुळे फायर ब्रिगेडला कंपनीत शिरता आलं नाही. त्यामुळे या कंपनीत जीवितहानी झाली आहे का याची माहिती अद्याप मिळू शकलेली नाही. या स्फोटामुळे कंपनीच्या शक्तिशाली स्फोटाच्या आठवणी ताज्या झाल्या. स्फोटाची माहिती कळताच घटनास्थळी अग्निशामक दलाचे सात ते आठ बंब दाखल झाले. सुरुवातीला अग्निशामक दलाच्या जवानांना कंपनीपर्यंत पोहोचता येत नव्हतं, त्यातच बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. पोलिसांनी बघ्यांना तेथून हुसकावून लावल्यानंतर अग्निशामक दलाच्या जवानांना आग विझवण्यासाठी सोयीस्कर ठरलं. लागोपाठ एकामागोमाग एक कांठळ्या बसवणाऱ्या स्फोटांमुळे आसपासचा परिसर हादरला होता. या परिसरात राहणाऱ्या रहिवाशांच्या घरांच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या. परिसरातील रहिवासी भयभीत होऊन घराबाहेर पडले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन परिसर सील केलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.